हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 34वा श्लोक वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 34व्या श्लोकात म्हणत आहेत, द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यात् अपि योधवीरान् मया हतान् त्वं जहि मा व्यथिष्ठा युध्यस्व जेता असि रणे सपत्नान. भाषांतर: द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. तर शब्दशः अर्थ बघूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, द्रोणम च भीष्मम च जयद्रथम च कर्णम तथा अन्यान अपि योधवीरान. तर ही सगळी जी नावं घेतली आहेत ते द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्णम तथा अन्यान, अन्य महान जे योद्धे आहेत त्यांना अन्यान अपि योधवीरान. पुढे भगवंत म्हणता आहेत मया हतान. मया हतान, तुम्ही शब्दशः अर्थ बघू शकता. मया म्हणजे माझ्याकडून, हतान म्हणजे पूर्वीच मारलेले. तर या सगळ्या योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे. पुढे भगवंत म्हणत आहेत त्वम जही. त्वम जही म्हणजे तू मार, तू त्यांचा वध कर. मा व्यथिष्ठा, व्यथा आपण म्हणतो ना, व्यथित होणं, तर मा म्हणजे नको, तू व्यथित होऊ नकोस. युद्धस्व, केवळ युद्ध कर. पुढे भगवंत म्हणत आहेत जेता असी, तू जिंकशील, रणे सपत्नान, तर युद्धामध्ये सपत्नान म्हणजे शत्रू, तर तू या युद्धामध्ये शत्रूवर विजय प्राप्त करशील. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. तर जे तिसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे व्यथिष्ठा, याबद्दल म्हटलं जातं व्यथित, म्हणजे भगवंत अर्जुनाला म्हणतायत तू विचलित होऊ नकोस, मी त्यांना कसं मारू हा विचार तू करू नकोस. तर या 34व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहितात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना या भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला होता. 2.6. तर दुसऱ्या अध्यायाचा आपण 6वा श्लोक आहे तो वाचूया. त्यामध्ये अर्जुनाने भगवंतांना म्हटलं होतं, मी भाषांतर वाचते आहे 2.6चं, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. तर पांडवांच्या बाजूने अर्जुन बोलताना म्हणतो आहे की त्यांच्यावर विजय प्राप्त करणे म्हणजे आमच्यासमोर हे जे कौरव उभे आहेत त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्यासमोरच उभे आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण या 2.6 श्लोकातील जी दुसरी ओळ आहे ह्यावर प्रकाश टाकताना म्हणत आहेत, इथे अर्जुन म्हणतो आहे यत्वा जयेम यदि वा नो जयेयु, म्हणजे अर्जुनाला म्हणायचं आहे की आम्ही हे युद्ध जिंकू किंवा त्यांच्याद्वारे पराजित होऊ, काय होईल मला समजत नाहीये. तर ह्याविषयी अर्जुनाने भगवंतांना प्रश्न केला होता आणि त्या अर्जुनाच्या प्रश्नाच्या संदर्भात भगवान श्रीकृष्ण हा 11व्या अध्यायातला 34वा श्लोक बोलत आहेत. भगवंत म्हणत आहेत, द्रोण, भीष्म आणि अन्य युद्धवीरांचा वध कर, त्यांचे आयुष्य माझ्याद्वारे आधीच मी समाप्त केलेले आहे. हे अर्जुना, तू असा विचार करून भयभीत होऊ नकोस की मी एकटाच या दिव्य अस्त्रांनी युक्त असलेल्या योद्ध्यांचा वध कसा करू शकेन. ज्यांना आधीच मी मारले आहे त्यांना पुन्हा मारण्यात काय कठीण आहे. हे अर्जुना, तू या भयाचा त्याग कर आणि युद्ध कर. तू युद्धामध्ये शत्रूवर विजय प्राप्त करशील. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना 31व्या श्लोकात प्रश्न विचारला होता, जेव्हा त्यांनी भगवंतांनी दाखवलेलं जे विश्वरूप होतं त्यात अतिभयंकर काळरूप पाहिलं होतं. अर्जुनाने 11.31 मध्ये विचारलं होतं, बोलला होता तो, हे देवाधिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. अर्जुनाच्या या विचारणेवर भगवान श्रीकृष्णांनी 32, 33 आणि 34 हे तीन श्लोक म्हटले आहेत. मी या तिन्ही श्लोकांचा भाषांतर वाचते आहे. 11.32चं भाषांतर. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यांतील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. 11.33चं भाषांतर. भगवंत म्हणत आहेत अर्जुनाला, म्हणून उठ, युद्धासाठी तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. आणि 34व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नको. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. तर अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला आश्वासित करत आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.